म्हणजे आपण जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो. भविष्य काळात तुम्ही जर मला संधी दिली ना, प्रत्येक तालुक्यात MIDC उभी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
सकाळी 7 पासून रात्री उशिरापर्यंत काम करणारे पवार साहेब, तुमच्या आमच्या करता झटणारे पवार साहेब, त्यांचा सन्मान राखण्याची जबाबदारी सुद्धा तुमची आमची आहे, लक्षात घ्या. इथे हे उमेदवार विजयी होणं आणि महाराष्ट्रात आघाडी विजयी होणं याचा अर्थ पवार साहेबांचा सन्मान राखला असं होणार आहे.
त्यांच्याकडे कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नाहीये की या देशातल्या महागाईचं काय, इथे काय इतकी महागाई वाढतीये.
तुतारी वाजवणाऱ्या माणसावर आपण आपलं शिक्का मारून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे.
जे पळून गेले त्यांच्याकडे खूप पैसा आहे, पैसा. मग पैशाची ताकद मोठी का लोकांची ताकद मोठी, काय वाटतं तुम्हाला?